विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
महाविकास आघाडीचाच नगराध्यक्ष, पुसद काँग्रेस शहराध्यक्ष झिया शेख यांचा दावा. डॉक्टर मोहम्मद नदीम यांना वसंतनगरसह बहुसंख्य प्रभागातून उत्स्फूर्त प्रतिसाद. पुसद नगर परिषद निवडणुकीचा जोर वाढत असताना महाविकास आघाडीच्या प्रचार मोहिमेला मोठी गती मिळाली आहे. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार तसेच सक्रिय सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर मोहम्मद नदीम यांना मिळत असलेला प्रचंड प्रतिसाद हा शहरात चर्चेचा मुख्य विषय ठरला आहे. विशेषतः वसंतनगर प्रभाग क्रमांक एक, सात, आठ आणि नऊ हा हिंदू मुस्लिम बहुल भाग, येथून मिळत असलेल्या वाढत्या पाठिंब्यामुळे महाविकास आघाडीची स्थिती अधिक मजबूत होत असल्याचे दिसते. पुसद काँग्रेस शहराध्यक्ष झिया शेख यांनी सांगितले की डॉक्टर नदीम आणि नगरपरिषद ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. प्रशासनावरील त्यांचा वचक, कामाचा व्यापक अनुभव आणि सर्व समाज घटकांशी असलेला घरगुती संवाद यामुळे नागरिक त्यांना प्रथम पसंती देत आहेत. नगरसेवकांमधील समन्वय, समाज घटकांतील विश्वास आणि प्रभागनिहाय वाढणारा प्रतिसाद यामुळे विरोधकांसाठी डॉक्टर नदीम हे डोईजड उमेदवार बनल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगत आहेत. लोकसभा विधानसभा निवडणुकांपासूनच मुस्लिम समाजाने डॉक्टर नदीम यांच्या मागे ठाम भूमिका घेतली होती. या निवडणुकीत देखील या समाजाचे बहुसंख्य मतदान डॉक्टर नदीम यांच्या दिशेने वळत असून त्याचा थेट फायदा महाविकास आघाडीला होत असल्याचे निरीक्षण व्यक्त केले जात आहे. या सर्वांचा वाढता कलही महाविकास आघाडीच्या विजयाच्या शक्यता अधिक भक्कम करत असल्याचे चित्र उमटत आहे. या व्यापक प्रतिसादामुळे विरोधकांमध्ये संभ्रम व चिंता वाढल्याचे शहरात चर्चिले जात आहे.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.